नमस्कार बंधू भगिनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुका, त्यामध्ये वाशी गावापैकी शेळकेवाडी गाव म्हणून आहे, तिथं मी आहे, राहतो. बंधू भगिनो, आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. तुमची वागणूक कोर्टातील तुमच्या कदाचित केसवर सुद्धा परिणाम करू शकते, हा मी विषय घेतलेला आहे. विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही कोर्टात कसं वागता त्यावर तुमच्या केसवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. कारण प्रामाफिशिया जर आपण एखाद्या व्यक्तीला भेटत असेल, पहिल्यांदा एका व्यक्तीला जर भेटत असेल आणि पहिल्या भेटीतच जर तुम्ही प्रामाणिक आहात, चांगले आहात, किती जरी वाईट गोष्ट असेल तरीसुद्धा समजावून घेण्याची तुमच्यात कपॅसिटी आहे, समजावून सांगण्याची तुमच्यात कपॅसिटी आहे, इतकं जर पुढच्या व्यक्तीला समजत असेल तर ती व्यक्ती तुमचं कोणतंही काम असू दे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करत असतात. आता महत्त्वाची गोष्ट आहे, आपण विषय आहे तो आपला कोर्टातील विषय आहे. ज्यावेळी तुम्ही कोर्टाच्या समोर, न्यायाधीशांच्या समोर जाता त्यावेळी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो समजून घ्या. न्यायदानाची प्रक्रिया ही आपल्या भारतातील सर्वोच्च प्रक्रिया आहे. न्यायदानाचे पवित्र काम हे न्यायाधीश करत असतात. महत्त्वाचं साक्ष असतील, पुरावे असतील, यांची संपूर्ण तपासणी करून न्याय निकाल हा न्यायाच्या बाजून म्हणजे साक्षी पुराव्याच्या बाजून देण्याचा प्रयत्न करत असताना काही न्यायाधीश अशा पद्धतीचे काही ऑर्डर्स असतात, काही रूल्स असतात किंवा काही निकाल असतात जे दाव्याच्या अंतर्गत दरम्यान दिले जातात. त्या काही दाव्यामध्ये कोर्टासमोर तुम्ही कसं वागलं जाताय ह्याच्यावर भयानक अवलंबून आहे. सांगण्याचा उद्देश आहे, तुमची वागणूक कोर्टातली कशी आहे तुमच्या दाव्यावर त्याचा परिणाम शंभर टक्के होऊ शकतो. मी काय म्हणतो, शंभर टक्के होऊ शकतो. तुमचा कोणता ॲटिट्यूड आहे, आपण कोर्टात गेल्यावर कसं पाहिजे वागलं पाहिजे, कोणत्या नियमांचं उल्लंघन केलं नसलं पाहिजे, कोणते नियम अंमलात आणले पाहिजेत, आपल्याकडनं काय चुका होतात का ह्याचं बारकाईनं आपण अभ्यास केला पाहिजे, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीनं न्यायदान प्रक्रिया किंवा न्यायाधीश हे चांगल्या पद्धतीनं हँडल करू शकतात आणि चांगल्या पद्धतीनं न्यायदानाची प्रक्रिया पूर्ण करू शकतात. आता मित्रांनो काय सांगायचं म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी न्यायदानासाठी आपण एखाद्या न्यायाधीशाकडे जातो त्यावेळी महत्त्वाची गोष्ट तुम्ही अशी समजून घ्या, न्याय प्रक्रिया ही सर्वोच्च न्याय प्रक्रिया आहे आणि त्यामध्ये ज्या न्यायाधीश म्हणून खुर्चीवर एखादी व्यक्ती बसलेली असते त्यावेळी ती माणूस म्हणून बसलेली नसते, तर न्याय प्रक्रिया म्हणून बसलेली असते. त्यामुळं ती व्यक्ती कोण आहे, कशी आहे ह्याच्याशी काही देणं घेणं नसतं. महत्त्वाची गोष्ट असते त्या ज्या खुर्चीवर बसली ती न्यायदानाची खुर्ची असते. त्यामुळं कोणतीही व्यक्ती, स्त्री असू दे, पुरुष असू दे, रागीट असू दे, चांगल्या स्वभावाचा असू दे, एकदा ती खुर्ची धारण केली किंवा एकदा त्या खुर्चीवर न्याय प्रक्रियेच्या बसली की त्या व्यक्तीचा मान सन्मान हा सर्वोच्च असतो आणि त्या व्यक्तीला आपण मान देणं, सन्मान देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपण त्या व्यक्तीला खुर्चीतला मान सन्मान देत नसतो तर जी खुर्ची न्यायदानाची प्रक्रिया आहे त्या संपूर्ण प्रक्रियेला आपण चांगल्या पद्धतीनं मान सन्मान आणि त्याचा अभिमान बाळगत असतो. मित्रांनो, भारतीय न्याय प्रक्रिया अतिशय चांगली आहे. वेळामध्ये सुद्धा चांगले काम जर तुमचे वकील किंवा तुम्ही चांगली तुमची वागणूक कोर्टात असेल तर लवकर सुद्धा न्याय आपल्या कोर्टामध्ये मिळू शकतात आणि मिळालेले आहेत. आम्ही जे काम करत असताना तीन तीन सहा सहा महिन्यामध्ये सुद्धा निकाल आम्ही न्यायाधीश साहेबांच्याकडं चांगल्या पद्धतीनं लावून घेतलेले आहेत. तुमची पक्षकारांची जी वागणूक आहे ती सुद्धा अतिशय महत्त्वाची ठरते. आता मेन मुद्द्याकडे आपण मित्रांनो या. कोर्टात गेल्यानंतर आपण वागायचं कसं, महत्त्वाची गोष्ट आहे. काही पक्ष कोर्टात येतात, गॉगल घालून येतात, डायरेक्ट बूट बीट घातलेला असतोय, शर्ट असं भडक घातलेलं असतंय, बूट बीट घालायचा, गॉगल घालायचा आणि कोर्टासमोर यायचं आणि बेफिकिरी वागणं ज्याला म्हणतात, ज्याला टार्गेट पोरांचं वागणं म्हणतात, अशा पद्धतीनं सुद्धा आरोपी असतील, पक्षकार असतील, साक्षीदार असतील किंवा अन्य कुठल्याही प्रकारचा प्रतिवादी असेल, एका एकाचं वागणं जर तुम्ही बघितलं असाल तर तुम्ही सर्वसामान्य व्यक्ती बघितल्यानंतर एका एकाचं वागण्याचा राग येतो. अशा पद्धतीची काही लोक ही न्यायाधीशांच्या समोर गॉगल घालणे, तंबाखू चघळणे, ते पान मावा प्रकार ते तोंडात धरणे, ते तोंडात असताना न्यायाधीशासमोर बोलत असतात, परत गॉगल घालून समोर होणे, टोपी घालून जाणे, वेगवेगळ्या प्रकारचे लोक कोर्टासमोर जात असतात. त्याचा परिणाम जर आरोपी असेल तर त्यांच्या केसवर शंभर टक्के होतो, साक्षीदार असेल साक्षीदार साक्षीवर परिणाम होतो, वादी असेल, फिर्यादी असेल, त्याचा परिणाम त्या केसवर शंभर टक्के होत असतो. आता हे सांगण्याचा उद्देश काय, सुरुवातीला न्यायदाना प्रक्रियेसमोर जर तुम्ही नतमस्तक होत नसाल, त्यांना मानसन्मान देत नसाल तर तुमच्याकडं कोणत्या पद्धतीनं पाहायचा हा प्रश्न मोठा आहे.
ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जाता त्यावेळी संपूर्ण न्यायदान प्रक्रियेचं कोणत्याही नियमांचं उल्लंघन करू नका. दुसरी गोष्ट, आपण ज्या पद्धतीनं तुमचं साधं राहणीमान आहे, तुम्ही इन्शर्ट करा, चांगले कपडे घाला, जे काय तुम्ही समाजामध्ये मान सन्मानानं राहता त्या पद्धतीनं तुम्ही कोर्टासमोर गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जाताना अति उत्साहानं एकदमच तुम्ही रडव्या चेहऱ्यानं कोणत्याही प्रकारे जात असताना जे काय तुमचं समाजामध्ये एक सामाजिक जीवन आहे त्या पद्धतीनं कोर्टासमोर सुद्धा प्रेझेंट होण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला कोर्टासमोर गेल्यानंतर कोर्टानं वाटलं पाहिजे की ही व्यक्ती न्याय मागण्यासाठी आली आहे आणि ह्या पद्धतीनं यांचा जो स्वभाव आहे प्रामापेक्षा तुमच्याकडे, मग तुम्ही वादी असा, प्रतिवादी असा, आरोपी असा, साक्षीदार असा किंवा अन्य कोणी असा, कोर्टासमोर ज्यावेळी जाताय तुम्ही, तुमच्याकडं कोर्टानं पाहिल्यानंतर वाटलं पाहिजे की खरोखर या व्यक्तीला न्याय पाहिजे. जर असं कोर्टाचं मत गृहीत झालं की ही उद्धट व्यक्ती आहे, मग तुम्ही तुमच्या पद्धतीने कितीही जरी ओरडून जरी साक्षी पुरावा जरी दिली सा तरीसुद्धा साक्षी पुरावावर केस बघितली जातेच जाते, पण तुमचं प्रायमाफेसी ही तुमच्या केसवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं ही काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. जाताना कोर्टासमोर नतमस्तक व्हा. ज्यावेळी कोर्टाचा उंबरा आत ओलांडून जात आहे त्यावेळी त्या न्यायदानाच्या खुर्चीला तुम्ही पाया पडणं गरजेचं आहे. आत गेल्यानंतर शांतता राखणं गरजेचं आहे. तुमचा मोबाईल सायलेंट आहे का बघा, अन्यथा मोबाईल तुमचा बंद करा. कोर्टाच्या हुंबऱ्याच्या आत जाताना तुमचा मोबाईल शक्यतो बंद करा. का सायलेंट करायला एका एका पक्षकारांना कळत नाही आणि अचानक मध्येच मोबाईल वाजतो, कामकाज चालू असतं शांततेमध्ये कोर्टामध्ये आणि तुमचा मोबाईल असतो आणि त्यावेळी कोर्टाची नजर जर तुमच्याकडे गेली तर तुमच्याविषयी मन चुकीच्या पद्धतीनं होऊ शकतं कोर्टाचं. त्यामुळं मोबाईल शांत ठेवा, शांतपणे कोर्टासमोर नतमस्तक होऊन जावा. तुमची जर बाजू मांडायची असेल, ज्यावेळी तुम्हाला कोर्ट किंवा शिपाई तुम्हाला बोलवत असतं, तुमच्या नावावर, तुमच्या वकिलांच्या नावानं बोलवत असतं, त्या संदर्भात तुम्ही कोर्टासमोर हजर राहा. कोर्टाच्या समोर पाया पडून त्यांना हात जोडून सांगा नमस्कार म्हणून, हजर आहे म्हणून हात वर करा, मोठ्यानं बोलू नकोसा. जे काय सभ्यपणात जे तुम्ही बोलता तसं त्या पद्धतीनं साहेब मी आहे. समजा तुमचा वकील दुसऱ्या कोर्टात गेला असेल किंवा हजर नसतील, काय जे वकिलांचं स्टेटस असेल, येत नसतील, थोड्या वेळानं नसतील, तर कोर्टानं नम्रपणे सांगा, साहेब वकील साहेब बाहेर गेलेले आहेत, थोड्या वेळात येतील. मग तुमची केस जरा बाजूला ठेवतील आणि ज्यावेळी तुमचे वकील येतील त्यावेळी ती गोष्ट घेतील. समजा तुम्ही उद्धटपणाने नाही वकील आले नाहीत, काहीतरी चुकीच्या पद्धतीनं जर कोर्टासमोर जर उत्तर देत असाल तर तुमच्याविषयी गैरसमज कोर्टाचा होऊ शकतो.
वागत असताना कोर्टासमोर अतिशय काळजीपूर्वक खरोखर न्यायदान आपण न्याय मागण्यासाठी गेलो हिची प्रत्येक क्षणाला तुम्हाला आठवण झाली पाहिजे. त्याचबरोबर जे काय कोर्ट तुम्हाला प्रश्नाची उत्तरं विचारत असतात त्याची उद्धट उत्तरं अजिबात देऊ नका. जे काय तुम्हाला माहिती असेल ते प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करा. चुकीच्या पद्धतीनं जेवढं काय विचारलंय कोर्टानं तेवढ्याच प्रश्नाची मोजकीच उत्तरं द्या. नाहीतर काही पक्षकारांना कुठे गेलतास एवढं जर विचारलं तर ते सकाळी उठल्यापासून सगळं सांगत बसतात, किंवा जिची गरजच नाही कुठे गेलतास एवढा प्रश्न असतो तेवढ्याच प्रश्नाची उत्तरं द्या. नाहीतर मग सकाळी मग उठलो, हे गेलो, ते मित्र भेटला, असं झालं तसं नको ते सांगत बसतात. अशा पद्धतीनं कोर्टासमोर जेवढ्या प्रश्नाची उत्तरं मेहरबान कोर्टाने विचारल्या तेवढ्याच प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर वादी असाल तर प्रत्येक प्रश्नाचे काळजीपूर्वक उत्तर द्या. तुम्हाला निकाल तुमच्या बाजूनं लवकरात लवकर लागायचा असेल तर काही उद्धट पक्षकार असतात, वादी असतात, अतिउत्साहामध्ये अतिशानपण करण्यासाठी कोर्टासमोर जातात, कोर्टाचा गैरसमज होतो, यांचा उद्धटपणा त्यांना दिसून येतो, पण कोर्टांना काही बंधनं असतात त्यामुळे तुम्हाला ते सांगू शकत नाहीत असं वागा तसं वागा. तर चांगलं सगळ्या नियमांचं उल्लंघन, कुठल्याही जे नियम आहेत ते पाळण्याचा प्रयत्न करा, कुठल्याही नियमांचं उल्लंघन करू नका. शांततेत कोर्टासमोर जावा. कुठल्याही प्रकारचं तोंडामध्ये तंबाखू वगैरे जे काही खाताय ते ते जरा बाजूला ठेवा. काही परवा पक्षकार एक बाहेर सिगरेट पीत बसला होता कोर्टाच्या बाहेरच्या बाजूला. म्हणजे काय लोकांना कुठं कसं वागावं हे सुद्धा सांगण्याचा प्रकार येतो, दुर्दैव आहे. तर पक्षकार म्हणून ज्यावेळी कोर्टात जात आहे, कोर्टाच्या भिंतीवर कुठेही थुकायचं, कोर्टामध्ये प्रत्येक सी सी टी व्ही असतात, तुमचं वागणूक हे कोर्ट पी डी जी रूममध्ये बघितलं जातं, पण तुम्ही कोर्टामध्ये संपूर्ण नियम पाळण्याचा प्रयत्न करा. त्यावर तुमच्या केसवर त्याचा शंभर टक्के परिणाम होत असतो. मानानं जा, मानानं सन्मानानं तुम्हाला न्याय मागा, सन्मानानं बाहेर कोर्टाच्या बाहेर पडा, न्याय अवश्य मिळत असतो. काही आरोपी असतात इतक्या चुकीच्या पद्धतीनं कोर्टासमोर वास वागत असतात की फार काहीतरी ॲटिट्यूड ठेवल्यागती वागत असतात की मी न्याय गुन्हा केलाच नाही, किंवा अशा पद्धतीने ॲटिट्यूड करतात की चुकीच्या पद्धतीनं कोर्टानं काहीतरी उत्तर देण्याचा प्रयत्न करतात. याचा परिणाम तुमच्या शंभर टक्के केस होतो होत असतो. तर जेवढ्या काय प्रश्नाची कोर्ट विचार उत्तर प्रश्न विचार असतात तेवढीच उत्तरं द्या आणि त्यानंतर कोर्टानं ज्यावेळी बाहेर थांबायला सांगितलं असतं त्यावेळी बाहेर तुम्ही थांबा.
कारण कोर्टाचं कामकाज हे फार महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर थांबत असताना एक लक्षात घ्या की कोर्टाच्या निदर्शनास तुम्ही आला पाहिजे की तुम्हाला न्याय पाहिजे आणि त्यासाठी व्यक्ती ताटकळत थांबलेले आहे. किंवा जर तुम्ही कोर्टामध्ये आत बसलेला असेल तर अतिशय शांत बसा, मोठ्यानं कुजबूज करू नका. शेजारी जर पक्षकार दुसरा असेल तर त्यांच्या चर्चा अजिबात करीत बसू नका. समोर फक्त कोर्टाच्या नजरेत नजर घालून कोर्टाकडं एकसारखं लक्ष द्या. तुमचं ज्यावेळी कामकाज चालत असतंय त्यावेळी विनाकारण तुमच्या वकिलांना क्रॉसमध्ये जर घेत असतील तुमच्या प्रतिवादीचा किंवा तुमचा क्रॉस घेत असेल तर आधीमध्ये विचारलेल्या प्रश्नाचेच उत्तर द्या. आधीमध्ये चुकीची गोष्ट उत्तर देऊ नकोसा किंवा कोर्टामध्ये अवांतर कुठलीही चर्चा करू नकोसा. अशा पद्धतीनं कोर्टातलं तुमचं जर वागणूक चांगली ठेवली सा तर अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमच्या त्याच्या तुमच्या केसवर त्याचा परिणाम होत असतो. अशा पद्धतीनं कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टातनं बाहेर पडसतर आपण एक चांगला सभ्य नागरिक आहे आणि आपण तिथं प्रामाणिकपणे निर्मळ मनानं न्याय मागण्यासाठी गेलेलो आहोत हे कोर्टाच्या ज्यावेळी लक्षात येईल त्यावेळी खरोखर तुम्ही ज्यावेळी कोर्टासमोर हजर राहाल त्यावेळी तुम्हाला मान सन्मानसुद्धा कोर्ट देत असतं आणि त्या पद्धतीनं तुमची केससुद्धा चांगल्या पद्धतीनं कोर्ट हँडल करत असतात. एक लक्षात ठेवा, समोर जी न्यायदानाच्या प्रक्रियेवर बसणारी व्यक्ती ही जरी न्यायाधीश असेल तर ती मनानं व्यक्ती आहे, माणूस आहे आणि त्या माणसाला सुद्धा चांगली माणसं आवडत असतात. न्यायदानाच्या प्रक्रियेवर जरी बसलेले असतील तरीसुद्धा न्यायाधीशांना चांगली माणसं आवडत असतात आणि त्यांना समोरून समजत असते की कोण पक्षकार, कोण साक्षीदार, कोण आरोपी, कशा पद्धतीने ट्रीट होतोय, कोणता वकील चांगला आहे, हे सगळं त्यांना माहीत असतं. ते फक्त बोलून दाखवत नसतात, जे काय दाखवत असतात त्या न्यायदानाच्या प्रक्रियेतनं करत दाखवत असतात. त्यामुळं आपली वागणूक आपल्या केसवर परिणाम होता कामा नये हिची प्रत्येकाने काळजी अत्यंत घेणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळं पूर्णपणे लक्षात ठेवा, कोर्टामध्ये जात असताना काही नियमांचं तुम्ही पालन केलंच पाहिजे. काही नियमांचं उल्लंघन करू नका. जे कायद्यानं नियम तुम्हाला दिलेले आहेत त्याचं अजिबात उल्लंघन करू नका. अशा पद्धतीनं तुम्ही जर कोर्टासमोर प्रेझेंट झाला तर चांगल्या पद्धतीनं आपण राहू शकतो. गॉगल घालायची सवय घाला तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. गॉगल काढा, कोर्टाच्या आत गेला काढा, खिशात ठेवा, एखादी पिशवी पिशवीत ठेवा किंवा तंबाखू खायचं आहे, काय जी सवय ती तुमच्या तुमच्या संकट असेल ती कोर्टाच्या आत गेल्यानंतर कुठलंही धूम्रपान व्यसन कुठलंही तुम्ही तिथं करून जाऊ नका. जे काय असेल ते कोर्टाच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला करायला, शेवटी आयुष्य तुमचं आहे, कसं जगायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. पण तुम्हाला न्याय प्रक्रियेमध्ये न्यायदानाची प्रक्रिया जर जवळ आणि चांगली पाहिजे असेल तर काही नियम हे पाळलेच पाहिजेत आणि कायदा हा सर्वश्रेष्ठ आहे आपल्या भारत देशामध्ये. कायद्याचं पालन जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपल्याला सुखी समाधानानं जगता येईल. त्यामुळं न्यायदान प्रक्रिया ही पवित्र आहे आणि त्या पवित्र प्रक्रियेबद्दल आपण ही पवित्र वागणं आपलं कर्तव्य आणि आपला धर्म आहे. त्यामुळं ह्या पद्धतीनं मित्रांनो वागण्याचा, बंधू वागण्याचा प्रयत्न करा आणि चांगल्या पद्धतीनं तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच माझी इच्छा आहे. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब करा, परत लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कुठलाही जर काही प्रश्न निर्माण झालेला असेल तर मला आठवणीनं नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य ह्या नंबरवर फोन करा. माझा कायम प्रत्येक वेळी मी सांगतो की मोफत सल्ला असतो. जरी मी फोन एखाद्या वेळी नाही उचलता आला मला तर मी परत त्या नंबरवर फोन करत असतो किंवा तुम्ही जरी परत मला फोन केला असा तरीसुद्धा मी सगळं संपूर्ण मोफत तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्यास बांधिलकी आहे. माझ्या हातून जेवढं मला चांगलं कार्य करता येईल तेवढं तुमचा आणि आमचा ऋणानुबंधचा संबंध निर्माण होईल. अनेक पक्षकारांचे मला फोन असतात. आज ज्यावेळी मी व्हिडिओ केला त्याचवेळी कर्नाटकात राहणारी व्यक्ती, तिची आत्तीची केस आहे पलूसमध्ये, नवरा बायको मला भेटायला देत. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्याशी मी चर्चा केली, त्यांना सगळं समाधान, त्यांची प्रश्नाची उत्तर समाधानकारक मी दिलेत आणि खुश होऊन माझ्याकडून तिथनं गेलेले. धन्यवाद मित्रांनो.